काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी लाडक्या बहीण योजनेवरून भाजप सरकारला घेरले. दारूचा सेस वाढवून सरकार लाडक्या बहीण योजनेसाठी तरतूद करतात. एकीकडे दारू पिल्याने पुरुष मंडळी मरतायत तर दुसरीकडे लाडकी बहीण म्हणून निधी देतायत, असा आरोप हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. या आरोपाला शिवसेना शिंदे गटाचे नेते भारत गोगावले यांनी प्रत्युत्तर देत लाडक्या बहीण योजनेमुळे आम्ही सत्तेवर आलो आहोत, त्यामुळे आम्हाला लाडकी बहीण योजना सुरू ठेवणारच, त्यासाठी इतर विकास कामावर थोडा विलंब होण्याचं मान्य करत अर्थमंत्री अजित पवार यांची बाजू शिवसेना शिंदे गटाचे नेते भरत गोगावले यांनी घेतले. पाहुयात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि भरत गोगावले काय म्हणालेत.
विजयभाऊ सांगत होते की दारूची दीड टक्काची रक्कम वाढवली, ती दीड टक्का दारूची किंमत वाढवल्याने पैसे किती मिळणार आहे? चौदा हजार कोटी मिळणार आहे. नवऱ्याला बाजू राहिले दारू, त्याच्या खिशातून काढून राहिले पैसे आणि ते पैसे देऊ राहिले लाडक्या बहिणीला. म्हणजे नवरा मारून टाकायचा, आमच्या आया बहिणी विधवा करायच्या, दारूच्या व्यसनी लावायचा आणि त्याच्या खिशातले पैसे काढायचे आणि बायकोला द्यायचे. हा इतका वाईट धंदा हा देवेंद्र फडणवीस सरकारने जो चालवलेला आहे त्याचा पर्दाफाश आणि धिक्कार करण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
लाडक्या बहिणींमुळे सत्तेत आलो असं छान कौतुक केलं तुम्ही. काल म्हणाले होते अडचणीत आलो लाडक्या बहिणी या योजनेमुळे, काय होतं नक्की?
निधीची ते काल चुकीचं त्यांनी म्हणजे आता तुम्ही आले. लाडक्या बहिणींना सांभाळून जो काय आम्हाला निधी दिला जाणार आहे तो आम्ही समजून घ्यायला पाहिजे, कारण लाडक्या बहिणीला यातनंच आमच्याकडे निधी दिला जाणार. लाडक्या बहिणींमुळे अडचणीत आलो नाही आहे. विकास कामाला थोडं पाठीपुढे होतोय, त्याचा आम्ही पण समजून घ्यायला पाहिजे आणि जनतेने पण समजून घ्यायला पाहिजे, कारण प्रत्येकाच्या घरातली एखादी ना एखादी महिला लाडकी बहीण आहेच ना आमच्या बरोबर.
पण ज्या विभाग ज्या विभागाचा निधी काढला जातो तो सुद्धा लोकांसाठीच वापरला जाणार होता ना.
असं बोलू म्हणणं तुमचं अत्यंत
समाज कल्याणचा निधी घ्या तुम्ही, समाज कल्याणचा निधी समाजाच्या कल्याणासाठी वापरा.
ऐका ऐका परवा त्यांनी खुलासा केलाय की आम्ही कुठल्याही खात्याचा निधी काढला नाही आहे. आम्ही काय तुम्हाला सांगितलं, जर निधी आमचा एखाद्या वेळेला कोणाचा कमी जास्त करायचा असेल तर आम्हाला त्याच्यामध्ये विश्वासात घ्या की अशा अडचण आम्ही समजू शकतो ना. शेवटी आम्ही पण सत्तेत आलो, आम्ही पण मंत्री आहोत, म्हणजे आमची पण जबाबदारी आहे. एकट्या अर्थमंत्र्यांची अशातला भाग नाही आहे, तर आमची पण जबाबदारी असं आहे. पण आता काय आहे, तुम्हाला लोकांना कसे शब्द फिरवता येतात आम्हाला ते नाही बोलतोय.
नाही, आम्ही नाही फिरवत, पण शिंदे शिंदेच्या गटाच्या मंत्र्यांचे आणि खात्याचेच पैसे जास्त चाललेत ना, आणि मंत्र्यांचे कामं सुद्धा शिंदे गटाच्या संपवले जात आहेत, रद्द केले.
एक पत्रकार सगळं असं नाही होत, नाही होणार ते. ते आता आम्ही बसून ठरू का असेल तेवढी काळजी करू नका.
बरं, काही मंत्री तुमचे सातत्याने टार्गेट होत आहे, काही मंत्री तुमचे सातत्याने टार्गेट होत आहे, संजय शिरसाट, संजय राठोड, आणि जे टार्गेट होणारे मंत्री ते सुद्धा शिवसेनेचेच आहे.
भाजपकडून स्वबळावर निवडणुका लढण्याची तयारी सुरू आहे, जिथे जिथे
जे काम करतात ते टार्गेट होते. जर काही कामं ठोस पद्धतीने करणार असतील तर काय अडचण नाही ना. आणि ठीक आहे ना, <clears throat> थोडं उन्नीस बीस आम्ही समजून घेतो ना.
पण भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यावर चौकशी करण्यात वावगं काय?
<clears throat> नाही, भ्रष्टाचाराचे जर आरोप कोणावरती असे होत असतील त्यांनी निखिल चौकशी करावी, त्याला आम्ही सामोरं जाऊ, त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही.
तुम्ही भाषणात
मी बोललो कामाच्या संदर्भात बोलताय काय?
तुम्ही भाषणामध्ये असं बोलले की पुढच्या गाडीत आम्ही होतो, मात्र आम्हाला मंत्रीपद दिलं गेलं नाही.
शिरसाट यांच्यावर आरोप झाले.
मागच्या गाडीतून आलेले होते, त्यांना मंत्रीपद अगोदर दिलं उठावादरम्यान.
आता झालं ना, जुनं झालं ते.
नाही, आता बोलले तुम्ही.
म्हणजे वस्तुस्थिती आम्ही काय नाही, खंत बिंत नाही. आम्ही वस्तुस्थिती काय सांगितली की जे साहेबांच्या सोबत आम्ही सर्व बरोबर होतो आणि त्यावेळेला काही वेळेला ज्यावेळेला आमचा नेता संभ्रमात आहे त्यावेळेला आम्ही नाही समजून घ्यायचं तर कोणी समजून, म्हणून आम्ही थांबलो होतो. आम्ही स्वतःच सांगितलं ना की आम्हाला साहेब नाही बोलले तुम्ही थांबताय का. जेव्हा साहेबांनी आम्हाला विचारले सेठ आपण काय करायचं, ज्यावेळेला अशा काही गोष्टी जर आमच्यासारखा मावळा जर नाही समजू शकत तर आम्ही कसले शिवाजी महाराजांचे मावळे.
बरं, वारीच्या माध्यमातून.
तुम्ही खंत देखील अशी व्यक्त.